ओतूर गावामध्ये आज ज्यांनी ही शाळा उभी केली, खरं तर त्या शाळेचं, त्या इमारतीचं जतन व्हावं, त्या आठवणी राहाव्यात म्हणून सातत्यानं सारथे फाउंडेशन गेली 2-3 वर्ष ताईचा त्या ठिकाणी पाठपुरावा करत होतो. आणि आम्हाला आई तशीच ती वास्तू त्या ठिकाणी ती पुरातन तसंच उभं करायचं आणि म्हणून बराचसा काही काळ त्याला लागला. आणि त्यानंतर त्यावेळेचे असणारे CO यांना सगळी गोष्ट ताईंनी त्या ठिकाणी सांगितली की अशी अशी ओतूरमध्ये सावित्रीबाई फुलेंच्या नावाने ज्यांनी ती शाळा उभी केली त्या शाळेचं आपल्याला जतन करायचं आहे. आणि त्या शाळेसाठी मला वाटतं एस्टिमेट अजून मोठं आहे, पण पहिल्या टप्प्यात आपल्याला 50 लाख रुपये या ठिकाणी मिळाले. आणि म्हणून आज ह्या कार्यक्रमाला उपस्थित त्यांच्या प्रयत्नातून माध्यमातून हा निधी उपलब्ध झाला त्या भारतीय जनता पार्टीच्या नेत्या सन्मान्य आशाताई बुचके, व्यासपीठावर ज्यांनी आताच मार्गदर्शन केलं ते आपल्या जुन्नर तालुक्याचे BDO Bhoi साहेब या ठिकाणी उपस्थित, ज्यांनी जिल्हा परिषदेमध्ये काम केलं ते मोहनभाऊ ढमाले असतील, तुषारभाऊ थोरात असतील, त्या गावचे सरपंच छायाताई तांबे असतील, संतोषभाऊ तांबे असतील, त्याच्यानंतर आमचे सहकारी बाळासाहेब घुले, ज्यांनी ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष महादेवजी ओतूरकर आहेत, सुधाकरराव तांबे आहेत, रामदास तांबे आहेत, दिलीप भाऊ डुंबरे आहेत, दत्ताभाऊ डुंबरे आहेत, नंदू शेठ भोरे आहेत, पांडुशेठ शिंदे आहेत, शितोळे सर आहेत, ताजने सर आहेत, या ठिकाणी उदापूरून तांबोळी सर, त्यांचे सर्व मित्रमंडळ आणि या शाळेचे मुख्याध्यापक, सर्व शिक्षक वर्ग आणि उपस्थित सर्वच मान्यवर. खरं तर ओतूर हे शिक्षणाचं माहेरघर म्हटलं जातं.
याचं कारणच आहे की शिक्षणाचा मूळ पाया ज्यांनी खऱ्या अर्थानं आज महिला कुठल्या क्षेत्रामध्ये भरारी घेत आहेत आणि त्याचं कारण ज्या सावित्रीबाई फुलेंनी तरी दरवाजे कवाडं उघडी करून दिली आणि म्हणून आज महिला सक्षमपणे कुठल्याही क्षेत्रामध्ये कमी नाही आणि ओतूरसारख्या ठिकाणी ती शाळा त्यावेळेस उभी केली आणि नक्कीच त्यावेळेसपासून ओतूरला जर शिक्षणाचं माहेरघर म्हटलं जातं किंवा ओतूरला प्रत्येक घरामध्ये शिक्षक आहे, याचं कारण खऱ्या अर्थानं हे आहे. आणि त्याची आता इमारती खूप मोठ्या सुसज्ज उभ्या राहतील, परंतु त्यावेळेस ती इमारत ही आपल्याला तशीच तिचं जतन करायचं म्हणून सारथे फाउंडेशनने सातत्यानं त्या ठिकाणी प्रयत्न केले आणि त्या प्रयत्नाला खऱ्या अर्थानं म्हणजे सारथे फाउंडेशन जे काम करते, जे लोकांच्या किंवा विद्यार्थ्यांच्या उपयोगाचं काम करते आणि त्याला खऱ्या अर्थानं यश आलेलं आहे. आणि आहे तसंच म्हणजे आपण याच्यात काही बदल करणार नाही, आहे तशीच वास्तू या ठिकाणी ती तशीच उभी करणार आहोत. आणि म्हणून त्या सारथे फाउंडेशननं सातत्याने किंवा ओतूरच्या या सर्व मंडळींनी जे काही प्रयत्न केले आणि आपल्या गावाचा ज्या विकासामध्ये, ज्या शिक्षणामध्ये खऱ्या अर्थानं महत्वाचं हे शाळा आहे, ही गावच्या या विकासामध्ये एक भर टाकणारी अनेक ऐतिहासिक अशी शाळा ही जतन करण्याचं काम खऱ्या अर्थानं आपण ओतूरकरांनी केलंय. मनापासून आपल्या या ठिकाणी आभार मानलं पाहिजे सारथे फाउंडेशनचं, कारण अशी संकल्पना आपण घेऊन अशा गोष्टी खरं तर ओतूर फार कुठं हे तालुक्यातलं गाव आहे आणि अशा गावामध्ये खऱ्या अर्थानं मगाशी प्रस्तावना करताना किंवा दुर्वे सरांनी सांगितलं की अनेक विद्यार्थी या शाळेतून घडून गेले असतील, मोठमोठ्या हुद्द्यांवर त्या ठिकाणी काम करत असतील, परंतु आपल्या शाळेची आठवण ही सातत्याने त्या ठिकाणी BDO साहेबांनी जसं सांगितलं तसं त्या ठिकाणी होत राहते. आज खरं तर आज एवढी मुलं या ठिकाणी शिकतायत आणि शिकत असताना आपल्याला एक आदर्श म्हणजे याचं कारणच एक एवढं आहे की आपल्याला ती आठवण राहावी. सावित्रीबाईंच्या खऱ्या त्या कामाला, कार्याला खऱ्या अर्थानं आपण जर नुसतं बोलून चालणार नाही, त्यांचं प्रत्यक्ष आठवणी या खऱ्या अर्थाने जपल्या पाहिजेत. आणि शाळा एकदा झाल्यानंतर पुन्हा एकदा ह्या इमारत, ही चांगली इमारत आणि सावित्रीबाईंचं नाव सातत्यानं आपल्या डोळ्यासमोर राहील. आणि म्हणून आज आपण एक चांगला कार्यक्रम या ठिकाणी घेतलाय आणि ह्या कार्यक्रमाला आपण सर्व मंडळी या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. काही ताईंच्या भाषणामध्ये सांगतील, परंतु आपण सर्व मंडळी आज येऊन खरं तर काम बऱ्याच दिवस चाललं होतं, त्याचं भूमिपूजन करायचं बऱ्याच दिवस, कारण कौलं मिळत नव्हती, कौलं कशी कशी कुठून उपलब्ध केली, या सर्व गोष्टी ताई ताईंच्या भाषणामध्ये सांगतील. मी अधिकच काही न बोलता आपण सर्व मंडळी या ठिकाणी उपस्थित राहिला, सर्वांचं या ठिकाणी मनापासून या ठिकाणी आभार मानतो आणि आम्हाला या ठिकाणी बोलून जो मान सन्मान केला त्याबद्दल आपल्या सर्व मंडळींचं, शाळेचं, मुख्याध्यापक शिक्षकांचं, सारखे फाउंडेशन असेल, सर्व गावकरी मंडळी असेल, सरपंच असतील, सर्वांचं मनापासून आभार मानतो आणि थांबतो.